Good morning. आज पिते मी चहा, कारण माझे काका आले आहेत मुंबईवरून आणि त्यांनी आणले खूप सारं खाऊ. थांबा, तुम्हाला पण दाखवते. हे बघा, हे माझं आवडतं फरसाण आहे आणि बटर, बिस्किट आणि टोस्ट. या तुम्ही पण चहा प्यायला. तर आज आमच्या घरी होतं दीदीच्या मैत्रिणीचं केळवण. दीदीने तिला बोलवलेलं जेवायला, त्यासाठी आम्ही बनवत होतो पुरणपोळी. आता मी जेवते. आता बघूया रोशनी आज गेली आहे फिरायला, कुठे कुठे फिरले ती बघूया आपण.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या कृपेत तुमचा दिवस चांगलं जाऊ दे. आज मी थोडी लवकर उठली आहे, 6 वाजता, 6 6:30 वाजता उठली. तर आज आम्ही जाणार आहोत थोडं बाहेर. तर आम्ही कुठे जाणार हे तुम्हाला दाखवीन. आमची आता तयारी वगैरे झाली आणि आता आम्ही निघतोय जायला वेंगुर्ल्याला. चला तर आता आम्ही येऊन पोचलोय कणकवलीमध्ये भालचंद्र बाबांच्या मठात. तर पहिलंच आमचं लोकेशन होतं हे कणकवलीमधलं भालचंद्र महाराजांचं. तिथे गेलो आणि मन एवढं शांत झालं, म्हणजे आजूबाजूला पूर्णतः शांत, अजिबात कसला आवाज गोंगाट नाही. आणि तिथे एक नोटीस केलं की म्हणजे जे ते लोक फक्त बाबा बाबा असे हाक मारत, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी ते जायत, अगरबत्ती लावायला म्हणा किंवा दिवा पेटवायला म्हणा, कुठेही जाताना ते फक्त बाबा बाबा असे हाक मारत. आणि तिथलं विशेष असं की काही लोक अगरबत्ती घेऊन येत होते, तर काही लोक सिगारेट. तर त्याची हे असं आहे की सिगारेट का, तर बाबांना सिगारेट खूप आवडायचे. तर काही लोक तिथे सिगारेट घेऊन येतात, ती पेटवतात आणि त्यांच्या इथे ठेवून देतात. तर त्याच्याच साईडला हे प. पु. कामत महाराजांचं समाधीस्थान आहे. आणि त्याच अगदी साईडला हे परमहंस भालचंद्र महाराजांचं तपश्चर्या स्थान आहे. तिथे त्यांची गादी आहे, एक मूर्ती आहे आणि फोटो आहे. इथे ते तपश्चर्या करायला बसायचे असं लोक सांगतात. आतमध्ये अलाउड नव्हतं, त्यामुळे गेटच्या बाहेरूनच तो व्हिडिओ घेतला. त्याच्या अगदी समोर हे देवी काशी विश्वेश्वर यांचं मंदिर आहे. सकाळी आम्ही लवकर गेलेलो, त्याच्यामुळे देवाची पूजा वगैरे सगळं बाकी होती. तर जे पुजारी असतात ते त्यांचं काम करत होते, देवीची पूजा, देवांची पूजा करत होते. प्लस त्यांचे जे कपडे घालण्याचं जे होतं ते सगळं त्यांचं चालू होतं. मग आम्ही नमस्कार वगैरे करून घेतला आणि तुम्हाला फोटो दाखवते की ज्यात त्यांनी पूर्ण असं कपडे वगैरे घातले, त्यांना नीट सजवले वगैरे ते.
तर हा बघा फोटो. आम्ही लवकर गेलो त्याच्यामुळे हे सगळं आम्हाला बघायला मिळालेलं. आता आम्ही इथून कणकवलीमधून निघालो भालचंद्र बाबांच्या मठांमधून. तर आता आमचं पुढचं लोकेशन आहे वेंगुर्ला. तर आता आम्ही वेंगुर्ल्याला जाणार आहोत. पण त्याआधी म्हटलं नाश्ता तर केला पाहिजे, कारण सकाळी काहीच खाऊन निघालो नव्हतो. त्याआधी नाश्ता केला आणि आमची स्वारी निघाली कुडाळच्या दिशेने वेंगुर्ला.
नभ दाटून आले कावरे.
तर आता आम्ही येऊन पोचलो आहे माणगावमध्ये, जे दत्त मंदिर आहे. कुडाळपासून मे बी 4-5 किलोमीटर आत असेल. तिथे पोचलो आणि थोडं जरा मंदिराचं काम चालू होतं, तिथे गेलो. त्याच्यानंतर हे असं एक गंधक आणि दुसरं कुंकू, लेडीज लोकांनी कुंकू आणि जेंट्स लोकांनी गंधक लावूनच आतमध्ये प्रवेश करायचं हे त्यांचं कंपल्शन होतं. हा आहे मंदिराचा सगळा परिसर आणि मंदिराच्या बरोबर अगदी समोर आहे ही विहीर. पूर्ण म्हणजे जवळजवळ भरलेलीच आहे. त्यानंतर आम्ही घेतलं दर्शन. आम्हाला पोचेपर्यंत वाजलेले 12 आणि 12:30 वाजता त्यांची होते आरती. तर म्हटलं आता आरती वगैरे करूनच जाऊ. आणि इथे असतं रोज महाप्रसाद. मंदिराच्या हे थोडंसं साईडलाच एक अजून एक त्यांच्या पादुका आहेत, त्याचं मंदिर आहे आणि त्याच्याच मागे हे आहे उंबराचं झाड, जे त्यांनी तिथेच केले आणि त्याच्या आजूबाजूने ते सगळं असं व्यवस्थित प्रॉपर मॅनेज केलं आहे की त्याला काही न करता त्यांनी कसं मंदिर बांधलं आहे. आणि त्याच्याच मागे आहेत ह्या पादुका. त्यानंतर आम्ही महाप्रसादासाठी थांबलो होतो आणि यांची जेवणाचीही सिस्टीम एवढी चांगली आहे की कुपन काढतात आणि स्टार्टिंगला 1 ते 50 लोकांनाच ते आतमध्ये घेतात, म्हणजे जेणेकरून जास्त गर्दी नाही होणार. आणि त्यांची बसायची अरेंजमेंट पण एवढी छान आहे की अजिबात कुठे गडबड नाही होत. प्रॉपर सगळं मॅनेजमेंट आहे त्यांचं. महाप्रसाद होता आणि चपाती आणि कोबीची भाजी हे पण होतं, पण थोड्या वेळाने त्यांनी आम्हाला दिलं. असं सांगितलं जातं की याआधी इथे काहीच नव्हतं. एका दत्तभक्ताला स्वप्नात इथे दत्ताचं स्थान असल्याचं दर्शन झालं आणि त्यानंतर इथे छोटंसं देवस्थान उभं राहिलं आणि हळूहळू मंदिराचा विस्तार जो काय आहे तो वाढत गेला. आणि तिथूनच अगदी 2 मिनिटावर हे श्री यक्षिणी देवी प्रसन्न देवीचं मंदिर आहे. ही देवी त्यांची ग्रामदेवता आहे. ते मंदिर खूप जुनं आहे, पण कोरीव काम खूप त्यांचं नाजूक आहे. हा असं सगळा आजूबाजूचा परिसर होता. आणि त्यानंतर आम्ही आत गेलो. असं बोलतात की ही देवी नवसाला पावणारी आहे. आणि आतमध्ये एंट्री करायचे जे दरवाजे वगैरे आहेत ते पण अगदी छोटेच आहेत, असे जास्त मोठे नाही आहेत. आणि हे आहे यक्षिणी देवीचं मंदिर. आतमध्ये किती छान त्यांनी फुलांनी वगैरे सजवलं आहे. आणि त्याचबरोबर जे बाहेर तुम्हाला सिल्वरचं वगैरे दिसते तेही त्यांचं सगळं कोरीव काम आहे. मोबाईल तिथे तेव्हाच अलाउड नाही आहे जेव्हा देवीला कौल लावतात, त्याच टायमिंगला तिथे मोबाईल यूज करायला अलाउड नाही आहे किंवा तो व्हिडिओ फोटो करायला अलाउड नाही आहे. बाकी वेळेस चालू शकतो. यक्षिणी देवीच्या अगदी साईडलाच हे श्री स्वामी महाराजांचं जन्मस्थान आहे.
तिथं आम्ही आत गेलो. लोक सांगतात की स्वामी महाराज हे अत्यंत संयमी संत होते. ते आयुष्यात एकांत साधना आणि भक्तीमध्ये त्यांनी आपलं आयुष्य घालवलेलं. स्वामी हे भविष्य सांगत नसेत, पण ज्यांना अडचण असेल किंवा जे काही त्यांना मार्ग हवे असतील लोकांना, तर ते मार्ग सांगेत, योग्य त्यांना दिशा देत. हे असं आतमध्ये सगळं त्यांचे फोटोज वगैरे होते आणि ते दत्तांचे खूप मोठे भक्त होते. आणि त्यांच्या इथेच हे मागे त्यांची पूर्ण स्टोरी जी खूप शॉर्टमध्ये त्यांनी विथ फोटोज असं सांगितलेलं आहे की स्वामी महाराज हे कोण होते, ते कुठून आलेले, त्यांनी इथे कसं काय स्थान केलं, हे सगळी स्टोरी त्यांची यामध्ये आहे. हे असं 30 फोटो आहे ज्यात त्यांचे शॉर्टमध्ये इन the case story दिलेली आहे. सगळं बोलून सांगणं मला पॉसिबल नाही आहे, त्याच्यामुळे मी हे थोडं थोडं तुम्हाला असं दाखवते. आम्ही आता इथून निघालो श्री दत्त मंदिर यांचं दर्शन घेऊन आणि यक्षिणी देवी यांचं दर्शन घेऊन आम्ही आता इथून निघालो कुडाळमधील पिंगुळी महाराजांच्या इथे. येऊन पोचलो श्री सद्गुरू राऊळ महाराज संस्थान पिंगुळी. तिथे गेलो. स्टार्टिंगलाच असं होतं की पाण्यात पाय धुवूनच आतमध्ये प्रवेश करायचा. पाणी एकदम थंड होतं. आत गेलो तर मंदिराचं 31 जानेवारीला मोठा प्रोग्राम होता, त्याच्यामुळे ही सगळी त्याचीच तयारी चालू होती. पताके वगैरे लावणं जे काय होतं ते. हा असा सगळा परिसर आहे. खूप शांतता.
आणि तिथे एक आजोबा होते जे असं खूप मोठ्या मोठ्याने पुस्तक वाचत होते. दाखवते तुम्हाला पुढे. आधी पिंगुळी महाराजांचं दर्शन घेऊया. हे आहेत पिंगुळी महाराज. मोठी अशी मूर्ती आणि त्याच्याच समोर एक छोटीशी मूर्ती. आपण असं नॉर्मली बघितलं की मोठी मूर्ती असते, त्याच्यासमोर जी छोटी मूर्ती असते त्याचं तोंड बरोबर त्याच दिशेने असतं. पण ह्यांचं दिशा थोडी वेगळी होती यासाठी, कारण जे छोटे त्यांची जी मूर्ती आहे त्यांचं असं आहे की त्या दिशेला त्यांचं समाधीस्थान आहे, त्यामुळे त्यांचे जे तोंड आहे ते त्या साईडला आहे. हे सगळं त्यांनी आजूबाजूला त्यांचे जे फोटोज वगैरे आहेत ते सगळं आहे की त्यांचं कसं काय वगैरे होते. हे त्यांचे खूप आधीचे वगैरे फोटो आहेत. आणि त्याच्या अगदी समोर हे असं शेवंतीचं झाड होते, जे एकाच प्रकारची शेवंती नव्हती, लाल शेवंती, गुलाबी शेवंती, मोस्ट ऑफ the फक्त आपण येल्लो कलरची किंवा व्हाईट कलरची शेवंती बघतो. तर इथे अजून दोन प्रकारचे शेवंती होते, रेड आणि गुलाबी. आणि त्याच्याच समोर आपल्याला हे एक मंदिर दिसतंय, गौरीशंकर मंदिर. हे असं मंदिर आहे. आणि या मंदिराच्या अगदी साईडलाच आहे विठ्ठल रखुमाईचं मंदिर. किती छान सजवले त्यांना पण. आणि मी तो जसं की तुम्हाला मगाशी म्हटलं होतं ते हे की जे खूप मोठ्या मोठ्याने पुस्तक वाचत होते अगदी सुरात, तर ते कसं वाचत होते ते दाखवते तुम्हाला.
घ्यावा तैसा मी तो यजावा मीच म्हणूनी ये माते नेणोनी भजन.
आता आम्ही इथून निघालो पिंगुळी महाराजांच्या मठाकडून आणि आता आम्ही जाणार आहोत कायाकिंग करायला. आम्ही आता येऊन पोचलोय खवणे बीचला कायाकिंग्स करायला. इतकी गर्दी होती की गाडी पार्क करायला पण जागा नव्हती आणि त्यात सॅटर्डे संडे असल्यामुळे खूपच गर्दी. आणि रोड एवढा छोटा होता की एकदा गाडी आत घातली की परत पाठी जाताना मुश्किल. कशी कशी आम्ही गाडी पार्क केली एका ठिकाणी आणि आम्ही आलो खाली. आम्ही गोपाल कायाकिंग्स यांचं बुकिंग केलेलं होतं. आणि हे बघा, मग आम्ही सुरुवात केली कायाकिंग्स करायला. खूप ऊन भर दुपारचं गेलेलो तरी पण लोकांची एवढी गर्दी होती काय विचारूच नका.
हे असं सगळं आम्ही इकडून तिकडून फिरत होतो आणि ते कसं करायचं असतं हे दाखवते तुम्हाला. त्यांचं ते फिरवण्याचं रूल असं आहे की जर आपण लेफ्ट साईडला फिरवलं तर बोट आपली राईट साईडने जाते आणि जर राईट साईडला फिरवलं तर आपली बोट लेफ्ट साईडने जाते. आणि जर थांबवायचं असेल तर रिव्हर्सला, तर असं मध्ये स्टॉप करायचं, मग ते पाणी उलट्या साईडने दिशेने फिरलं की ते थांबतं.
खूपच जोर लावावा लागतो जरा.
ती एवढी असल्यामुळे आणि पहिल्याच वेळी तेवढं जमत नसल्यामुळे सगळं एकमेकांना बोटींना आपटत होते. तिथून आम्ही निघालो. आता चांगलंच ऊन लागलेलं, कारण भर दुपारी उन्हात गेलेलो. तिकडून आम्ही निघालो घरी यायला आणि घरी येतानाच एक मंदिर लागतं, ते म्हणजे वेतोबाचं. आणि हेच ते मंदिर आहे वेतोबाचं. परुळे गावात जे कुशीवाड असं गाव आहे तिथलं हे वेतोबा मंदिर आहे. बाहेरून एवढं वाटत नाही की खूप म्हणजे सिम्पल मंदिर वगैरे असेल असं, पण जसं आम्ही एंट्री केली तर तुम्हाला दाखवते वेतोबाचं मूर्ती किती मोठी आहे ती. मंदिराचं काम चालू आहे कलर कामचं, त्याच्यामुळे जरा इकडे तिकडे सगळं कलर काम दिसतंय. आणि जसं आम्ही त्याच्या मंदिरासमोर उभं राहिलो, आम्ही 2 मिनिटासाठी स्तब्ध झालो, कारण इतकी भली मोठी मूर्ती आणि जो वेतोबा देवाचं जे लूक होतं ते बघूनच शांत व्हायला झालं की या आधी मी अशी मूर्ती कधीच नाही बघितलेली. ते आहे वेतोबा मंदिर. वेतोबा मंदिराच्या अगदी समोर आहे हे एक देवीचं मंदिर. तिथे आम्ही बघितले तर देवीला इतकी छान तिने साडी नेसवली होती खूप वेगळ्या पद्धतीने की म्हणून बघूनच समाधान वाटते. आणि हे जे इथे तुम्हाला जे चप्पल दिसत आहेत ते असं आहे की वेतोबा देवाला जर एखादं जर कोण नवस बोलत असेल तर ते लोक हे चप्पल अर्पण करतात की तेच म्हणजे मे बी ते असं बोललेले असतात की आम्ही तुम्हाला चप्पल अर्पण करू वगैरे. तर तिथे जे साईडचे एक रूम होती तिथे सगळे ठेवलेले होते चप्पल. आणि ही चप्पल तुम्ही बघू शकता किती मोठी चप्पल आहे. बाकी ज्या चप्पल होते ते खूप नॉर्मल होते, काय काहींची खूपच साईज मोठी होती. ज्याच्या त्याच्यावर आहे की जे कसे नवस बोलतात त्याने ते तसे अर्पण केलेत. सगळ्यात मोठी चप्पल होती ही. आणि मंदिराच्या बाहेरच अजून एक चप्पल होती, जे असं बोलतात की ती हळूहळू झिजत जाते असं. तर असं सगळा दिवसभरचा प्रवास करून आम्ही निघालो घरी यायला. घरी आलो, फ्रेश वगैरे झालं आणि जेवण घेतलं आणि आता मी झोपायची तयारी करतोय. दिवसभर फिरून खूपच कंटाळा आलेला आणि दमायला पण खूप झालेलं. तर श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तो नक्की सांगा. कसं झालं आमचं वेंगुर्ला दर्शन?